कराटे स्पर्धेत गोल्ड व ब्रॉन्झ मेडलची मानकरी तेजस्विनी अमित खोकले. कोपरगाव शहरात नुकताच कलश मंगल कार्यालयामध्ये ओपन स्टेट चॅम्पियनशिप कराटे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाच्या प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी कुमारी तेजस्विनी अमित खोकले या विद्यार्थिनीने फाईट व कतास या स्पर्धेत एकाच दिवशी एक गोल्ड मेडल व एक ब्रॉन्झ मेडल पटकावले आहे. तिने मिळवलेल्या दैदिप्यमान यशाबद्दल कोपरगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, माजी नगरसेवक मेहमूद सय्यद, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे, महिला police constable Sarita Raskar, police head constable Sandeep Bote, railway police उपनिरीक्षक शैलेंद्र ससाने, पोलीस हवालदार आंबेकर तसेच कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे सहसचिव बिपिन गायकवाड यांच्यासह शहरातील बहुसंख्य मान्यवर मंडळींनी तिच्या या यशाबद्दल प्रत्यक्ष व सोशल मीडियाद्वारे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.